अयोध्येतील विमानतळाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महर्षी वाल्मिकी नाव दिल्याने नागपूरच्या कॉफी हाऊस चौकात वाल्मिकी समाजाकडून आनंद व्यक्त करण्यात आला. भारतीय जनता पक्षाच्या अनुसूचित जाती मोर्चातर्फे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या कार्यक्रमात सहभागी होते. महर्षी वाल्मिकी यांचा प्रतिमेची आरती करून पूजा अर्चना केली. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रभू श्रीराम यांचा जयघोष केला. रामराज्य म्हणजे ज्या राज्यात समाजातील शेवटच्या घटकातील व्यक्तीचा आवाज तितकाच महत्त्वाचा असतो जेवढा समोरच्या पंक्तीतील, असं राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. अयोध्येतील विमानतळाला महर्षी वाल्मिकी नाव दिल्याने नागपूरच्या कॉफी हाऊस चौकात वाल्मिकी समाजाकडून आरतीचे आयोजन करण्यात आले होते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आरती करण्यात आली. या आरतीत सहभागी होईल, संविधानावर आधारित रामराज्य निर्माण होईल, असंही फडणवीस यांनी म्हणाले.
आज रामराज्य म्हणजे समतेचं राज्य, रामराज्य म्हणजे सर्वसामान्यांचं राज्य. ज्या प्रकारे आपले संविधानकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून आपल्याला एक समानतेचं, समतेचं राज्य स्थापन करण्याची प्रेरणा दिली, तेच राज्य हे मला असं वाटतं की आपल्या रामराज्याची जी संकल्पना आहे ती संकल्पना तीच आहे. आणि मला विश्वास आहे की आपले प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात भारतीय संविधानावर आधारित रामराज्याची स्थापना ही निश्चितपणे येत्या काळामध्ये आपल्या देशामध्ये होईल आणि आपला देश हा पुन्हा एकदा जगातला सर्वोत्तम देश म्हणून त्या ठिकाणी प्रस्थापित होईल आणि त्याची सुरुवात 22 तारखेपासून होते. मी पुन्हा एकदा आपल्या अनुसूचित जाती मोर्चाच्या सर्व कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी मनापासनं अभिनंदन करतो. विशेषतः सतीश आणि सगळी जी टीम या ठिकाणी आहे त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय श्रीराम.